Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेवराई तालुक्यामध्ये आहे. लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. pankaja munde विरुद्ध bajrang sonwane आणि आता तिसरा उमेदवार असणार आहे वंचित बहुजन आघाडीचा. तिरंगी लढत असणार आहे. कोण खासदार होईल या सगळ्या गोष्टींकडं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, काय पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. गेवराई तालुक्यामधले नेते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की त्यांनी आजपर्यंत कोणाला सहकार्य केलेलं आहे, आता ते कोणाच्या पाठीमागं आहेत आणि कसा कुठल्या नेत्याला जो आहे तो जनतेचा पाठिंबा आहे हे विचारणार आहे. तुमचं marathi maharashtraमध्ये स्वागत आहे. सध्या कशी परिस्थिती आहे? लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे, तुम्ही कोणाच्या पाठीमागे राहणार आहे? तुम्हाला खासदार म्हणून नेमकं कोण पाहिजे?
आम्हाला खासदार म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे.
काय काय कारण काय बजरंग?
काय कारण, आतापर्यंत 10 वर्ष आम्ही ज्यांना दिलं ते खासदार आमच्या तालुक्यातच आले नाहीत. ह्या निवडणुकीत त्या निवडणुकीला तालुक्यात डायरेक्ट येतात. आणि दुसरी गोष्ट, भाजपविरुद्ध प्रचंड लाट आहे. भाजपने विकास करण्याच्या ऐवजी नुसतं फोडाफोडीचंच राजकारण केले. विकास काय केला जिल्ह्याचा? यांना मी 10 वर्ष देऊन बघितलं ना, 10 वर्षात त्यांचा विकास काय आहे, विकासावर बोलावं त्यांनी.
प्रीतम मुंडेंचे 10 वर्षात काही कामच नाही, बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आम्ही, रस्ते, पाणी,
काही एक कामसुद्धा नाही. कोणत्या गावाचा रस्ते केले कोणत्या नाही. आमच्या गावाला तर भेटसुद्धा नाही दिलेली अजून 10 वर्षात.
रेल्वेचा प्रश्न होता तो आमच्या काळामध्ये मार्गी लागला असं त्यांचं म्हणणं.
आता रेल्वेचा प्रश्न गेला 25 वर्षापासून रेल्वे अजून बीडला आली का? नुसतं निवडणूक लोकसभेची आली तरच रेल्वेचा प्रश्न आहे ना. निवडणूक झाली की पुन्हा 5 वर्ष रेल्वेचा प्रश्नच येत नाही.
नाही, लोकसभेला जी सध्याची परिस्थिती आहे, बजरंग सोनवणेंचं वातावरण कसं आहे, प्रीतम मुंडेंचं कसं आहे, काय सांगतील तुम्हाला याबद्दल?
बजरंग बाप्पाचा प्रचंड जनसमुदाय बजरंग बाप्पाच्या सोबत आहे आज.
मात्र प्रीतम मुंडेंच्या पाठीमागं जे बजरंग सोनवणेंच्या सोबत असणारे काही नेते होते ते सर्वच नेते आता pankaja mundeंच्या बाजूला आहेत, त्यांना रसद पुरवणार आहेत. त्यामधले जवळजवळ 14 ते 15 नेते मराठा समाजाचे आहेत आणि मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद लागलेला आहे. कशी सगळी परिस्थिती निभवता येणार आहे?
अहो, नेते सगळे तिकडे गेले असले तरी कार्यकर्ते सर्वसामान्य जनता त्या नेत्याबरोबर आहे का? आज जिल्ह्याची परिस्थिती पहा, ते नेते सगळे एकड जरी गेले, समाज त्यांच्यासोबत आहे का? गावात जाते ते, त्या गावात काय परिस्थिती? तुम्ही आता आमच्यापेक्षा जास्त अनुभव होतात, काय परिस्थिती? नेते गेले म्हणजे समाज जात नसतो आणि समाज नाही गेला म्हणजे नेत्याला काय किंमत आहे? आज नेत्याचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सगळे भाजपकडे नेते गेलेत, मग भाजपची सीटं यायला पाहिजेत ना, दुसऱ्याचं कुणीच नाही यायला पाहिजे. तशी परिस्थिती आहे का? नाही,
नाही, मग अशी परिस्थिती सध्या जरी असली तुम्ही म्हणत असाल तशी, आता प्रत्येक नेता एखादा 10,000 रुपये 10,000 मतदार त्याच्या मतदारसंघामधून देऊ शकत नाही का?
नाही देऊ शकत.
हां, मग भविष्यामध्ये त्यांच्या विधानसभेचं काय, ज्यांना शब्द दिलेले आहेत pankaja munde यांनी, त्यांच्या विधानसभेचं काय? मग
त्यांच्या विधानसभेला लोकसभेला निवडून आलं तर विधानसभेचा विषय होईल ना. लोकसभेला त्यांच्या मतदारसंघातून त्यांना जर नाही लीड भेटली तर विधानसभेला काय प्रश्न विचारणार ते?
आता प्रीतम मुंडेंचं काम नाही, मात्र pankaja mundeंना उमेदवारी त्यांची काढून दिली, हे काय कारण असू शकतं, कसं समजायचं?
हे भाजपने काय केलं हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती हो. भाजपने घराच्या घरात वाद लावले, महाराष्ट्रात वाद लावले, कोण कोणाकडे हाईक काही मिळालता हे सगळं डझनभर कालपर्यंत लोकसभेची निवडणूक लागेपर्यंत हे कुठं होते?
आज कुठे आहेत हे सर्वसामान्य जनतेला हेच पास पाडेल नाही. तुम्ही जे हे केलंय हे तुम्हाला गरजच काय पडी? आता शिवसेना फोडी, शिंदे गट तिकडे गेला, शिंदेचा गट गेल्यानंतर त्यांची सत्ता एकदम व्यवस्थित झाली का नाही? नंतर अजित पवार फोडण्याची काय गरज पडली? नंतर ते अशोक चव्हाण फोडण्याची गरज काय पडली? म्हणजे ज्याला भ्रष्टाचारी म्हणून जनतेने तुम्हाला सत्तेत बसवलं होतं, तुम्ही ते भ्रष्टाचारी लोकच मांडीवर घेऊन बसायला लागलात आज. त्याच्यामुळेच लोकांना हे भाजप नको आहे. प्रथम ताईवर आणि त्या पंकजा ताईवर बोलण्यापेक्षा या भाजपवर प्रचंड लोकांची आयुष्यस्थ आहे.
मागच्या काळामध्ये बजरंग सोनवणे हेच निवडणूक लढवत होते, 5 लाख मतं त्यांनाही मिळाले होते. मात्र निवडणुकीनंतर बजरंग सोनवणे कुठे आहे ते कोणालाही माहिती पडलं नाही, अशी टीका होती.
बजरंग सोनवणे पळडा आलेला उमेदवार काय केलं? पळड्याला माणसाचा काहीच विषयच राहत नाही. ज्या दिवशी पळडा तो कुठं सत्तेत आहे का? राज्यात सत्ता होती, केंद्रात सत्ता होती का तो एखादा काही DM आहे? पण जे आलेले ते केंद्रात सत्ता 10 वर्षे तुमची, आज राज्यात सत्ता होती, मग सत्तेतले माणसं काय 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 केलं त्यांनी? ते काय येऊ शकले नाही. ते बी 5 वर्षे तोंड दाखल नाही ना आम्हाला, कुठं दाखिले सांगा.
प्रीतम मुंडेंच्या 10 वर्षामध्ये निधी परत गेला, त्याचं काय कारण असू शकतं?
निधी म्हणजे पुन्हा लक्षच नाही. नुसतं लोकसभेला यायचं, गोदावरीचं पाणी सिंदफणाला, सिंदफणाचं पाणी गोदावरीला, आणि ते रेल्वेचा प्रश्न, एवढ्याच प्रश्नावर किती वर्ष तुम्हाला निवडणूक लढायची? जिल्ह्याचे बाकी काही प्रश्न आहेत का नाही? एकही प्रश्न येणे मार्गी लावलेला नाही. त्यामुळे गेल्या वेळेस बजरंग बाप्पाच्या विरोधात आम्ही मतदान केले. आमच्या गावातून मतदान 700 750 मतदान कुठं कुणाला पडलं आहे? प्रीतम ताईला. आणि ह्यांना पडलं होतं 400 मतदान. पण आजच उलटा प्रश्न झालेला आहे. आज आम्ही म्हणतो मग जाऊन द्या ना, त्यांनी 10 वर्ष काय केलं, ह्यांना 5 वर्ष देऊन पाहू. बदल करायचा आहे, राज्यात बदल करायचा आहे.
आता मागच्या वेळेसपेक्षा आता सध्याची काय ज्वलंत परिस्थिती आहे, कुठला एखादा मुद्दा तुम्हाला भेडसावतो सध्या परिस्थिती जिल्ह्यामध्ये?
सध्या सगळेच प्रश्न आहेत. पाणी प्रश्न आहे, तलावात पाणी नाही शेतकऱ्याला, काय मालाचे गेल्या वर्षी काय भाव होते, GST लावून ठेवली, कापसाचा 10,000चा भाव 7,000वर झाला आहे, DAPच्या गोण्या, खताच्या गोण्या 2200च्या 3,000वर झाल्यात. काय महागाई प्रचंड झाली. सगळा बीड जिल्हा आमचा ऊस तोडणीसाठी दुसरीकडे जातोय. जिल्ह्यात कोणतीही सुधारणा झालीच नाही.
मोदींचे 2000 येतातच की तुमचे हप्ते?
अहो 2000 रुपये येतेत, पण आमच्या पार्ले पुढे घ्यायला त्याला सुद्धा GST लावली. जर मी एक शेतकरी, 6 एकर शेती माझी, मला जर वार्षिक जर सगळं खर्च म्हणजे खरेदी जर करायचं असेल तर माझं लाख ते 1.25 लाख रुपये खरेदी करतो मी, त्यातून मग GST यांची 18 ते 20 हजार रुपये चालली आणि तुम्ही मला किती द्यायला लागलात? 6,000 रुपये. आमचेच पैसे घेऊन आम्हाला येत नाही वाटत. काय विकास काय यात?
आता सध्या राजकारण असं आहे, ओबीसी विरुद्ध मराठा. मात्र ओबीसींचं जे मतदान आहे ते पंकजा मुंडेंकडे जाणार आहे. मराठा जरी तसं पडले तरी आमच्याकडे फार मोठा गठ्ठा आहे अशी त्यांची समज आहे, अशी चर्चा आहे. ओबीसी त्यांच्याकडे फार असणार आहे आणि तिथं आमचा विजय होतो असं सांगितलं.
ओबीसी त्यांच्याकडे फार आहे ना, सगळा 100% कोणाकडे काय आहे ते निकालानंतर तुम्हाला सांगन. 100% बजरंग बाप्पा जर नाही आला तर राजकारण सोडून देऊन पुन्हा आयुष्यात तुमच्या मतदानाला नाही कशाला दाखी तोंड दाखवणार नाही, आज विश्वास सांगतो मी.
ग्रामीण भागातल्या लोकांच्या संमिश्र प्रतिक्रिया सुद्धा आहेत. मात्र बजरंग सोनवणे यांच्याकडे चांगला कल आहे. पंकजा मुंडे यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर मागच्या काळामध्ये प्रीतम मुंडेंचे 10 वर्ष गेली. 10 वर्षाच्या काळामध्ये निधीसुद्धा त्यांनी परत पाठवलेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर सध्याची जी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे, मोदींचे हप्ते आम्हाला काही घेणं देणं नाही, आमच्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव असणं गरजेचं आहे. एकीकडं आमच्याकडून 6,000 रुपये आम्हाला दिले जातात, मात्र लाखो रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या हमीभाव नसल्यामुळे त्यांचे ते बुडीत खात्यामध्ये आहेत. अशी सगळी परिस्थिती आहे. सध्या पाण्याची टंचाई आहे, विकास काम आहेत, रस्ते आहेत, रेल्वेचा प्रश्न मुद्दा जो आहे तो पुढे आणला जातो, मात्र 40 वर्षांपासून रेल्वे आलेलीच नाही. अनेक साऱ्या घोषणा ज्या आहेत त्या केलेल्या आहेत, त्याची पूर्ततासुद्धा झालेली नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही बजरंग सोनवणे यांना निवडून देणार आहोत असं सांगितलं आहे. मागच्या काळामध्ये आम्ही प्रीतम मुंडे यांना सहकार्य केलं, मात्र आता आम्ही बजरंग सोनवणे यांना निवडून देणार आहोत, अशा प्रकारची जी आहे ती इथल्या नागरिकांची प्रतिक्रिया आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Georai.